नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. वैष्णवी हगवणे एवढं मोठं प्रकरण झालं आणि वैष्णवीचा जीव गेला, परंतु ते एक महिला होत्या आणि महिला आयोगाने त्याच्याबद्दल काही दखल घेतली नाही असं बरंच अ, म- फेसबुकवरती किंवा मीडिया मीडियावरती गाजत आहे आणि त्या संदर्भात रुपाली चाकणकर यांचा राजीनामा घ्यावा असं सर्वच थरातून मागणी होत आहे. त्या संदर्भात बार्शीतून देखील अशी मागणी होत आहे. अ, ताई, काय सांगता येईल की तुम्ही रुपाली चाकणकर यांचा राजीनामा घेताय आणि वैष्णवी हगवणेचं प्रकरण आहे, काय सांगता येईल?
नमस्कार, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाची महिला जिल्हाध्यक्ष आहे आणि रुपाली चाकणकर यांनी वैष्णवी हगवणे जर मयुरी जगतापने जेव्हा गुन्हा दाखल केला होता नोव्हेंबरमध्ये, जर तेव्हा गुन्हा दाखल करून तर घेतला, पण त्या गुन्ह्यावर यांनी काहीतरी करायला पाहिजे होतं, यांनी काहीच केलं नाही, त्यामुळे वैष्णवीचा आता जीव गेला. जर मयुरी जगतापने गुन्हा दाखल केल्यावर त्या लोकांना अरेस्ट केलं असतं तर आता वैष्णवी मेलीच नसती.
नाही, पण ताई, त्यांनी प्रत्येक वेळेस अ, ज्यावेळेस हा ट्रोल होतो किंवा त्यांना हे अ, प्रश्न विचारला जात होता, परंतु रुपाली चाकणकर यांनी वेळोवेळी पत्रकार परिषद घेऊन देखील याचा खुलासा केला की मी चोवीस तासाच्या आत त्याच्यावरती ऍक्शन घेतलेलं आहे, पोलीस स्टेशनला पत्र पाठवलेलं आहे, मग मी माझे काम केलेलं आहे, मग राजीनामा का? तर यावर तुमचं काय उत्तर आहे?
राजीनामा का म्हणजे हे एक प्रकरण उघडीस आलं उघडकीस आलं, पण अशी कितीतरी प्रकरण आहेत की महिला न्याय मागतायत त्यांना आणि त्यांना पक्षाचं काम पण आहे, त्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष आहेत अजितदादा गटाच्या, त्यामुळे त्यांना महाराष्ट्रभर फिरावं लागतं, त्यामुळे त्या इकडे न्याय देऊ शकत नाहीत.
ताईचं म्हणणं असं आहे की अ, महिला आयोग याचं काम मोठं आहे आणि रुपाली चाकणकर याकडे यांच्याकडे दोन पद आहेत, म्हणून महिला आयोगाचं पद आहे ते रिक्त करावं आणि महिलांकडे अ, त्याचं जे काम आहे ते दुसऱ्या कुठल्या तरी एखाद्या हुशार महिलेकडे द्यावं, जेणेकरून सर्व महिलांना त्याचा कुठेतरी लाभ होईल किंवा त्यांच्यापर्यंत त्यांना पोहोचता येईल, असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर?
बरोबर. की हगवणे कसपटे हिला न्याय तर मिळालाच पाहिजे, त्यानिमित्तानं कुस कसपटे कुटुंबाला सुद्धा न्याय मिळेल. दुसरी गोष्ट, अशा ज्या कोणी महिला असतील, मुली असतील, त्या महिलांना सुद्धा समाधान वाटेल, कारण महिला आयोग जर महिलांसाठी काम करत नसेल तर महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून राहण्याला रुपाली चाकणकरचा काही अर्थ नाही, त्यामुळे त्यांनी राजीनामा द्यावा. आणि अजितदादा म्हणले होते की कसपटे कुटुंबाच्या पाठीशी मी खंबीर आहे, तर अजितदादांनी रुपाली चाकणकरांना काढून सुद्धा कसपटे कुटुंबाला न्याय द्यावा, ही एक विनंती करते.
त्या संलग्न एक प्रश्न विचारतो की अ, रुपाली चाकणकर ह्या अ, राष्ट्रवादी अजित दादा गटांच्या अ, नेत्या आहेत, म्हणून अ, तुम्ही त्यांना ट्रोल करताय आणि ते जे हगवणे कुटुंब आहे ते देखील त्याच गटाचं आहे आणि त्यांना कुठेतरी पाठीशी घालण्याचा प्रयत्न ह्याच्यामधून झालाय असं तुम्हाला वाटतं का?
इथं गट वगैरे काही नाही, आम्ही पक्ष म्हणून आलेलोच नाही. पण एक महिला म्हणून जेव्हा एखादी महिला मृत पावती तर आता आम्ही पत्रकार परिषद घ्यायला सुद्धा आम्ही भाजपच्या महिला बोलवल्या, राष्ट्रवादीच्या बोलवल्या, सेनेच्या बोलवल्या. आम्ही इथं पक्ष म्हणून आलोच नाही, पण एखादी महिला आमच्यातलीच आमची भगिनी, लहान मुल मुलगी, बहीण जर मरत असेल तर ते आमचं काम आहे की तिला न्याय मिळवून देण्याचं.
नाही, पण रुपाली चाकणकर ह्या अजितदादा गटाच्या नेत्या आहेत आणि हगवणे देखील अजितदादा गटाचेच आहेत, मग कुठंतरी त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न झालाय असं तुम्हाला वाटतंय का?
नक्कीच झालाय, कारण दोघं एकाच गटाचे असल्यामुळं ते एकमेकांना पाठीशी घातलं असेल. पण दादांनी स्वतः सांगितलं परवा की कुठलं माझ्याही गटाचा जर असेल तरी सुद्धा मी कारवाई करणार आणि कसपटे कुटुंबाला न्याय मिळवून देणार.
याच्यामध्ये कुठंतरी पोलिसांचा देखील हात आहे, पोलिसांनी कुठंतरी याच्यावरती कारवाईसाठी नातेसंबंध त्यांचे होते म्हणून कचराई केली असं देखील म्हटलं जातं, यावर तुमचं काय म्हणणं?
हो, ते काल आलं, त्यांचे मामा सासरे काहीतरी मोठे अधिकारी आहेत, त्यामुळे ते ते पण दबाव होता त्यांचा. पण पोलिसांनी सुद्धा असं नाही करायला पाहिजे, कारण त्यांच्याही घरात आया बहिणी असतात, लेकीबाळी असतात. एखादी मुलगी म्हणजे जीव एवढा स्वस्त झाला का असं वाटायला लागलं ह्या वैष्णवीच्या. खरं तर इतकी सुंदर पोरगी, दिसायला सुंदर आहे, एक कोंतोळे सोनं, पन्नास लाखाची चांदी, फॉर्च्युनर, पुन्हा आणखी काय घड्याळ, मोबाईल, हे सगळे एवढ्या महागड्या वस्तू मागतायत आणि वरून ते पोरीचा जीव पण घेतायत. किती हे काळीमा फासणारं कृत्य झालेलं आहे. त्यामुळं कसपटे कुटुंबाला अजितदादांनी न्याय मिळवून द्यावा वैयक्तिक, कारण अजितदादाच्या गटाच्या कार्यकर्त्यांकडून हे प्रकार झालेलं आहे, त्यामुळं अजितदादांनी त्यांना न्याय मिळवून द्यावा एवढी एक विनंती करते.
सर्वप्रथम तर तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की हुंडाबळी आजच्या या एकविसाव्या शतकात आपण जगतोय आणि हुंडाबळी व्हायला पाहिजे ही कितपत योग्य गोष्ट वाटते तुम्हाला?
खर तर हुंडाबळी ही अत्यंत लज्जास्पदच गोष्ट आहे. ही मागच्या काळातही होती, आत्ताही आहे आणि मला वाटतंय की फ्युचरमध्ये आता एक त्याला नवीन एक काय म्हणतात त्याला कस्टमाइज केलंय. मोठं स्थळ बघा आणि सहखुशीनं आम्ही दिलंय. तर हा एक नवीन फॅड तयार झालाय. मला वाटतं की सहखुशीने तरी द्यायची काय गरजच काय आहे? जर तुम्ही ती मुलगी करताय म्हणजे त्या घराचं सोनं तुम्ही स्वतः घेऊन येताय, सोन्यासारखं लेकरू आणताय, तर ते हुंडाबळी वगैरे हुंडा ह्या गोष्टी घ्यायलाच नाही पाहिजे. आणि त्यातूनही मुलींना माझं वैयक्तिक सांगणं आहे, ज्यावेळेस तुमच्याकडे हुंड्याची मागणी होते त्यावेळेस तुम्ही महत्वाचेच नसता त्यांना, त्यांना पैसा मॅटर करत असतो. सो तुम्ही त्या गोष्टीमध्ये पडू नका. जर मुलगा हुंडा मागत असेल तर मला वाटतंय त्याला डेफिनेटली तुम्ही सांगायला पाहिजे की माझ्या आई बाबांनी मला लहानाचं मोठं केलंय, इंडिपेंडंट केलंय, तर बाबा हुंडा घ्यायचा असेल तर मला लग्न करायचं नाहीये, बघा तुमच्या मागं लाईन लागेल एक दिवस. हे मला मुलींनाही सांगायचं. आणि हुंडाबळी ही आत्ताही घटना घडतच आहेत. फक्त कसं झालंय आता हे वैष्णवी हगवणेंच्यामुळे एक प्रकरण बाहेर आलंय, असे गावाखेड्यात सुद्धा आणखीन प्रकरण आहेत. आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ, खरं तर मी तुमचे पत्रकारांचे सगळ्यांचे आभार मानेल की त्यांनी खरं तर हे प्रकरण चव्हाट्यावर आणलं, उघड्यावर आणलं, त्याच्यामुळे आमच्यासारख्या आत्ता लग्न करणाऱ्या मुलींच्यासाठी सुद्धा एक नवीन पारदर्शकता तयार झाली आहे.
जाऊ आहेत, मयुरी जगताप त्यांनी अ, जे अर्ज दिला होता आणि ते सांगतात की अर्ज माझ्याकडे आला होता आणि मी अ, पोलीस स्टेशनला सांगितलं की अ, याची प्रोसेस करा. तर काय वाटतं, ती प्रोसेस झाली नाही म्हणून अ, वैष्णवीचा जीव गेला, काय सांगता येईल?
डेफिनेटली ती झालीच नाही, कारण ती जर झाली असती तर वैष्णवी हगवणे आज आपल्यात असल्या असत्या ना. म्हणजे असं झालंय की हा सूर्य आणि हा जयद्रथ बाबा हे दोन्ही गोष्टी इथंच घडलेल्या आहेत. त्यांनी स्वतः एफ आय आर केलंय, सगळं स्वतः केलेलं आहे. आणि रुपालीताईंचं त्याच्यावरती एक एक्सप्लेनेशन कालचंच आहे की त्या म्हणताय की आम्ही आपसात मिटू. जरी गोष्ट बाई आपसात मिटत असत्या तर ह्या अशा बाहेर आल्याच नसत्या ना, त्यांनी तक्रार नोंदवलीच नसती. आणि त्यांचं एक, तुम्ही मगाशी मॅडमला पण क्वेश्चन केला होता की ते असं म्हणतायत की मी चोवीस तासाच्या आत त्याच्यावरती ऍक्शन घेते. जर ते चोवीस तास तेव्हा घेतले असते तर मला वाटतं मी आज वैष्णवी आमच्यात असली असती. मग ह्याच्यावरून त्यांच्या कामाची पारदर्शकता आपल्याला समजून येते. त्यांनी तेव्हा जर ऑब्जेक्शन घेतलं असतं त्याच्यावरती तर आज वैष्णवी आपल्या जिवंत असल्या असत्या. मयुरीलाही त्यांना न्याय देता आला नाही, मयुरी स्ट्रॉंग निघाल्या त्याच्यामुळे त्या बाहेर पडल्या, वैष्णवी त्या ट्रॉमामध्ये गेला त्याच्यामुळे त्या आज नाहीत. आणि हा त्याच्या पलीकडे जाऊन आणखीन खरं काय हे तर आणखीन ते भिजतच घोंगडा आहे, काय माहित काळानुरूप ते जर बाहेर आलं तर ते आमचं सुदैवच आहे.
पाहिलं असेल की हुंडाबळी ही फार जुनी प्रथा आहे आणि हुंडा देणं घेणं हे कायद्यानं बंधनकारक झालेलं आहे. तरी पण आज एकविसाव्या शतकामध्ये आपण आलोय, तरी पण ह्या गोष्टी घडतायत. कुठेतरी अ, सरकार असू देत किंवा पोलीस प्रशासन असू, प्रशासन असू देत किंवा शासन असू देत, कुठेतरी अपयशी ठरतंय हे देखील यातून अ, कुठेतरी स्पष्ट होत आहे. आणि ज्या महिला किंवा ज्या मुली अ, हुंडा देऊन लग्न करतात अशांनी ताईने देखील चांगला संदेश दिलेला आहे. जो माणूस तुम्हाला पैसे मागतोय त्याचा अर्थ असा की तो तुमच्याकडे बघून नाही लग्न करतो, पैशाकडे बघून लग्न करतो. तर असं लग्न तुम्ही नाकारा, स्पष्टपणे नाकारा आणि तुम्ही जो तुम्हाला स्व असं स्वीकारतो आणि चांगल्या पद्धतीने तुम्हाला वागणूक देणार आहे अशाच बरोबर लग्न करा, हे देखील मी या ठिकाणी नमूद करतो. आणि ज्या महिलांनी आज आवाज उठवलाय रुपाली चाकणकर यांच्या अं, राजीनाम्याचा, तर ताईंना अं, ताईंनी देखील ह्याचा कुठेतरी विचार करायला पाहिजे की आपल्याकडून जर एखादी गोष्ट होत नसेल तर आपण त्या पदावरती राहणं कितपत योग्य आहे. आणि आपण स्पष्टीकरण देतोय हे कोणत्याही महिलेला आत- आवडत नाहीये, त्याच्यामुळे महिलांनी सगळ्यांनी हा आवाज उठवण्याचा प्रयत्न करत आहेत. कॅमेरामॅन स्वामी Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.